मुंबई विद्यापीठातून एक महत्त्वाची बातमी हाती येते, कारण कुलगुरूंनी बोलवलेल्या तीनही बैठका रद्द करण्यात आलेल्या आहेत. विद्यापीठात सर्व विभागाचे निकाल लावण्याचं आव्हान आहे सध्या मुंबई विद्यापीठासमोर. मात्र कुलगुरूंनी ज्या बैठका बोलवलेल्या होत्या त्या तीनही बैठका रद्द करण्यात आलेल्या आहेत. योगेश माने आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. योगेश, काय कारण आहे या बैठका रद्द होण्यामागचं?
रेश्मा, कुलगुरू संजय देशमुख यांनी काल चार बैठका बोलावल्या होत्या. यात सगळ्या महत्त्वाच्या बैठका त्या विद्यापीठाचं पुढचं प्लॅनिंग असेल, फ्युचर प्लॅनिंग असेल, या निमित्ताने ह्या बैठका असतात. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी बैठक असते ती मॅनेजमेंट काउन्सिल आणि सिनेटची बैठक असते.
हम्म
मात्र सिनेटने परवानगी न दिल्यामुळे इतक्या तातडीने बैठक घेण्यासाठी ती बैठक होऊ शकली नाही. आणि मॅनेजमेंट काउन्सिलचा जो कोरम आहे, जो बैठकीसाठी अपेक्षित असतो, तो नसल्यामुळे ही सुद्धा बैठक रद्द झाली.
हम्म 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 बरं.
आता राहिली अकॅडमिक काउन्सिलची बैठक, ती बैठक होण्याची शक्यता आहे. मात्र ह्या बैठकीमध्ये जी प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅनची जी बैठक आहे किंवा बृहत आराखड्याची जी बैठक आहे ती होण्याची शक्यता कमी आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे विद्यापीठातला घोळ आहे किंवा यांच्यातला समन्वय जो आहे त्यातला जो अभाव आहे तो इथं दिसून येतोय.
निश्चित. योगेश, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.